आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
धम्माल काॅमेडी वेबसिरिज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
ला मला काय समजतंय काय? मी काय काय एवढं मी काय तुम- पाप केलंय बे? एवढं तुमचं सगळं बघायचं. तुम तुम्ही अवघा तुम तुम्ही तुमची तुमची सोय करा.
अरे का ते भांडी नाही ती घासली, जेवणाचं नाही का काय केलं?
मी तुम्हाला भांडीन बिंडीन मी काय धुत नाही, मी काय घालत नाही. तुम्ही बाहेर खाऊन इथं झोपायला येत येऊ वाटली या, नाही तर राहू द्या.
हे बघ, तुला घाल वाटलं मला घाल, नसेल तर माझा मी माझी सोय बघतो जेवणाची.
बघा बघा जाऊ.
हा.
मला छत्तीस आणि सदोतीस म्हटला आणि इथं कुठं एक पण नाही. मला रोज सकाळ संध्याकाळ बघा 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 बघ केला काय ते हॉटेलात नंतर जेवण आणखी मला लाज वाटते रे.
बघतो माझ्या मी जेवणा. हा.
तुम्हाला मी एकदा सांगितलं नाही, असली कामं मला सांगाय नाही. तुमची बायको भांडून घालवा आणि मी तुम्हाला जेवण आणून घालतो की.
ती आमचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण पण घाणपड येऊन मला असलं शिकवायला लागलं मला किती राग येईल.
म्हणजे आम्ही चांगलं सांगितलं घाणपड झालो काय?
लगा आणखी मला लाज वाटते रे.
बरं ती काय तरी असू दे. वहिनीच फोन.
काय सांगते?
तुम्हाला सांगितले तर काय लागलाय?
काय म्हणली?
हा?
आपा आला का ह्या सांगितलंय खरं, पण आता नानाला नाव सांगितलं वैतागच झालाय काहीतरी.
सरपंच किती ते बसले मोरा चारा खा पाणी पी भुर्र उडून जा.
ही काय वय आहे का वस्ताद आपलं? आता ही चालतंय का? हा.
अहो, चालायला तुम्ही अण्णाकडेच बोलायला लागलाय, माझं वजन आहे इकडे.
ए आपा, तुमचं म्हणणं काय?
ए गाढवानो, मदत करायला लागते पाहिजे.
थांबा की वस्तात जरा विचार दे की तर.
नाही वस्तात बरोबर बोलते तर.
हे असली दारुडीन फिरड घेऊन आलाय संकट.
सरपंच तुम्हाला सांगतोय, आपले इलेक्शन एका साईड राहिलं, माझं चुलताय, मला असे आहे का नाही सांगा, मला मिळेल म्हणून.
बरं, तुमची अपेक्षा काय आहे तेवढं
अपेक्षा काय माझी, मला पुरी मिळली पाहिजे. त्या नाण्याला काय संबंध आहे कुत्र्याचा?
आणि ती तिथंच म्हणलं तर काय करायचं मग?
देतो म्हणला तर मग मला मिळू दे की.
ए ए, एका चापलीत पालथा पाडील. तिला आधी भिकारी झाली आणि त्याला एक गुंठा मागायला लागले.
वस्तात अजून भिकार नाही. चाळीस एकर माझ्यावर, ऐंशी एकर आहे जमीन आम्हाला, लगे भिकारी होत नाही. चाळीस एकर अजून माझ्या आहे का नाही?
चाळीस एकर रुपये पटेलच्या नावावर आहे अजून, विधान ठेव.
चाळीस घेऊन माझी मला चाळीस तर द्यायचा का नाही?